तुमच्या बाळाला लक्षात आलं असेल, यावर्षी पेपर जे आहेत सगळेच असं डायरेक्ट क्वेश्चन एखाद्या चॅप्टरवरचं चार मार्काला, एक्सेप्शन फक्त फिजिक्समधले काही क्वेश्चन सोडून. केमिस्ट्रीचा पेपर तुमच्या लक्षात आला असेल, असं चार मार्काला एखादं विचारलंय, खूप मोठं क्वेश्चन असून सुद्धा असं तुमच्या यावर्षी पेपरमध्ये अजिबात दिसलेलं नाही. म्हणजे गेल्या वर्षीही तशी अवस्था होती, यावर्षीही तशी अवस्था आहे. आणि बायोलॉजीचा क्वेश्चन तर, बायोलॉजीचा पेपर तर त्याच्यापेक्षा टिपिकल असतो. तुमच्या पहिली ही खात्री करून देतो आणि पेपर लिहिताना तुमच्याकडून काय चुका होतात त्याही सांगतो. Give the significance of a double fertilization म्हणलं की तेवढेच किती मार्काला प्रश्न आहे तो. प्रश्न जर एक मार्काला असेल तर दोन सिग्निफिकन्स तिथं लिहिणं आवश्यक आहे. फक्त सिग्निफिकन्स विचारलाय म्हणल्यानंतर सिग्निफिकन्सच लिहायचा. तिथं डबल फर्टिलायझेशनची डेफिनेशन, सगळी प्रोसेस एक्सप्लेन करायची आवश्यकता नाही. पेपर तुमचे इनकम्प्लीट का राहतात, कंप्लीट का होत नाही? वास्तविक पाहता तीन तासाचा वेळ सत्तर मार्काच्या पेपरला, पेपर कोणताही असो, भरपूर आहे. बोर्डाने तो विचार करूनच वेळ दिलेला आहे. परंतु वाजवीपेक्षा जास्त लिखाण तुमच्याकडून केल्यामुळं, नको तिथे जास्त लिखाण केल्यामुळं, तुम्हाला माहीत आहे का केमिस्ट्रीमध्ये असे बरेच क्वेश्चन होते, write only reaction involved in Rosenmund reaction, Cannizaro's reaction. काय काय नाही सगळी माहिती लिहिली तिथं रोझनमुंडची आणि कॅनिझोराची, काय आवश्यकता आहे? अरे तीन मार्काला प्रश्न आहे, जेवढं विचारलंय तेवढंच लिहायचं. बायोलॉजीमध्ये ही घडणार आहे, तुमची ही अवस्था बायोलॉजीमध्ये घडणार आहे. आणि जवळजवळ सर्व मुलांचा पेपर, बायोलॉजीचा पेपर झाला की सगळ्यांचा एकच क्वेश्चन असतो, सर सगळं येत होतं पण पेपर नाही पूर्ण झाला. येते का लक्षात? सगळं येत होतं पण माझा डी सेक्शनमधलं दोन राहिलं, माझं सी सेक्शनमधलं चार राहिलं. ह्या गोष्टी कशामुळं होतात हे ध्यानात ठेवा, कारण वाजवीपेक्षा जास्त आपण लिखाण करतोय, नको असलेलं लिखाण करतोय. डिफाईन the term pollination म्हणल्यानंतर फक्त पॉलिनेशनची डेफिनेशन लिहा ना, तिथं फिगर काढून एक्सप्लेनेशन करण्याची काय आवश्यकता आहे का सांगा बरं. हां, what is meant by budding, आलं का लक्षात? किंवा असं म्हणलं तीन मार्काला नुसतं असं म्हणलं enlist Hormones of pituitary gland secreted by adenohypophysis. फक्त हार्मोनची काय लिहायला सांगितलेत आपणाला इथं? नावं लिहायला सांगितले का त्याची फंक्शन लिहायला सांगितले? सांगा बरोबर. तुमचं चुकतंय पेपरमध्ये हे. तुम्ही काय करताय, तो हार्मोन लिहिताय, त्याचं फंक्शन बी पुढे लिहून टाकताय. अरे विचारलंय का ते तुला? हा, असा जर क्वेश्चन म्हटला असता, चार मार्काला क्वेश्चन असा येऊ शकतो, Enlist any four hormones with their functions of a pituitary gland. मग तुम्ही ॲडिनो हायपोफायसिस म्हणजे अँटेरियर लोब आणि पोस्टेरियर लोब यापैकी पेपर झाल्यानंतर तुम्ही उड्या हाणत येताय बाहेर, येतं का लक्षात तुमच्या? परंतु ज्या वेळेला रिझल्ट लागतोय त्या वेळेला मार्क जे आहेत ते तुम्हाला साठ आणि पासष्ट टक्के पडलेले असतील आणि तुम्ही डोक्याला पुन्हा हात लावून बसताय, अरे मी बायोलॉजीचा पेपर तर सत्तर मार्काचा लिहिला होता, मग मला प्रॅक्टिकलचे मार्क दिले नाहीत का काय, मला सत्तरच पडलेत मार्क. ध्यानात ठेवा मी काय म्हणतोय ते, कारण लिखाण चुकलेलं असतं आणि क्वेश्चन पेपर ज्या वेळेला आन्सर बुक तुम्ही लिहिताय त्यावेळेला क्वेश्चन खालीवर झालेले असतात, तर ते होता कामा नये, लक्षात ठेवा. कुठला बी सेक्शन, सेक्शन बी मधला सेक्शन सी मध्ये लिहून चालेल का सांगा बरोबर? हां, एक्झामिनरला जेवढा तुम्ही त्रास द्याल तेवढी तुम्हाला कमी मार्क पडतील. सेक्शन ए ए ठिकाणीच पाहिजे आहे. आणि उत्तर लिहिताय, पॉलिनेशनचं उत्तर लिहिलं, the process of transfer of pollen grains from anther to the matured stigma of respective flower or another flower. Are पण हे उत्तर कुठल्या प्रश्नाचं आहे? तो आकडा टाकला तिचा, तो सेक्शन बी मधला कितवा प्रश्न आहे त्याचा आकडा टाकणं आवश्यक आहे का नाही? कशी एक्झामिनरने तुम्हाला मार्क द्यायची सांगा बरोबर? हां, पेपर येत असून सुद्धा, सगळा पेपर येत असून सुद्धा आपल्या चुकीच्या रायटिंगमुळं पेपरमध्ये आपली मार्क जातात. आणि ही सत्य परिस्थिती आहे बाळांनो, तुमचीच नव्हे तर महाराष्ट्रामधील सर्व मुलांची ही सत्य परिस्थिती आहे. सीबीएसईची मुलं अशी करत नाहीत.
तुम्ही काय करताय, वाजवीपेक्षा जास्त लिहिताय. जेवढं विचारलंय तेवढंच लिहा. Draw well labelled diagram of T S of mature anther असं विचारलं, किंवा त्यांनी तिथे फिगर काढून दिलेली असती आणि नेम the labels. लक्षात आलं का? तुम्ही फक्त त्या लेबलची नावं लिहिताय आणि ती फिगर कुणी काढायची? हां, त्यांनी काढून पेपरमध्ये दिलेली फिगर आहे, ती फिगर काढणं आवश्यक आहे का नाही? चार मार्काला असा प्रश्न विचारला जातो सेक्शन डी मध्ये. फिगर काढून दिली जाते आणि तिथं नावं दिली जातात चार. मग आता चार नावं आहेत म्हणल्यानंतर प्रत्येक नावाला अर्धा मार्क, आणि मुलांनी फिगर काढणे हाय तशी क्वेश्चन पेपरमधून फिगर काढणे ह्याला दोन मार्क. मग आता तुम्ही फिगर नाही काढली आणि तिथं आकडे असतात एक दोन तीन चार, तुम्ही फक्त एकला नाव लिहिलं, दोनला लिहिलं, तीनला लिहिलं, तुम्ही मस्त समजताय मला चार मार्क इथं मिळाले पाहिजे, पण मार्क मिळणार किती तुम्हाला? तिथे दोनच मिळणार ना बाळा. त्याच्यामुळे क्वेश्चन पेपर तुम्ही नीट वाचत जावा, लक्षात ठेवा. क्वेश्चन पेपर जोपर्यंत तुम्ही नीट वाचत नाही तोपर्यंत तुम्हाला पेपर अवघडच जाणार, पेपर कधीच तुमचा पूर्ण होऊ शकत नाही. बरं, चॅप्टर कुठले कुठले जास्त मार्काला आहेत ते बी कळलं पाहिजे तुम्हाला. कोऑर्डिनेशन चॅप्टर जास्त मार्काला आहे, आलं का लक्षात? म्हणजे त्याच्यावर चार मार्काचा डायरेक्ट क्वेश्चन विचारला जाऊ शकेल. बाकीचे जे कंपल्सरी जे आहे लक्षात ठेवा चॅप्टरची मार्क, ही मार्क मी सांगतोय पुढे, आलं का लक्षात? त्याचे इम्पॉर्टंट क्वेश्चनही देतोय. प्रत्येक चॅप्टरमध्ये कुठले इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत तेही सांगणार. परंतु कमीत कमी माझं या लेक्चरला एवढंच मी सांगू इच्छितो की तुम्ही पेपर, आता शेवटचा पेपर आहे केमिस्ट्रीचा पेपर तुम्ही लिहिला, बरोबर आहे का नाही? होता का असा टॉपिक वाईज होता का केमिस्ट्रीचा पेपर? सांगा बरं, होता का? नाही ना. या चॅप्टरमधलं एक, दुसऱ्या चॅप्टरमधलं एक, ह्याच्यातलं एक मार्काला, ह्याच्यातलं एक मार्काला, चार मार्कासाठी चार चॅप्टर त्यांना येते का? त्याच्यामुळं विचारलंय तेवढ्याच गोष्टी करायच्या, वाजवीपेक्षा जास्त गोष्टी करायच्या नाही. अरे कळतंय का? आता मॅथमॅटिक्सच्या कालच्या मॅथमॅटिक्सच्या पेपरमध्ये सांगतो काय, एक मार्काचा क्वेश्चन होता, तिथं नुसती उत्तर लिहून चालत होती का? हां, क्वेश्चन एक मार्काला पहिला असा होता, माझ्या मते दोन वाक्य दिली होती आणि अँडनी जोडली होती, तिथं उलटा व्ही येत होता, बरोबर आहे का नाही? अरे डायरेक्ट आकडा नंबर एक ठेवा असं टाकलंय, फर्स्ट पी. अरे ह्याला तुम्हाला मार्क मिळतो का? ह्याला झिरो मार्क मिळणार.
म्हणजे जिथं लिहायचं आहे तिथं तुम्ही ते लिहिलं नाही. लक्षात आलं का तुमच्या? तुम्हाला तिथं हे लिहायचं होतं, पी म्हणजे फर्स्ट वाक्य काय दिलंय ते, क्यू म्हणजे दुसरं वाक्य काय ते दिलंय ते. आलं का लक्षात? And hence given sentence in a symbolical form असं लिहिल्यानंतर तुम्हाला एक मार्क मिळतो. येतं का नाही लक्षात तुमच्या? म्हणजे आपण चुकतोय कुठे? दोन मार्काच्या, एक मार्काचा क्वेश्चन काय काय नाही होगा. आता हे हे विचारलं होतं माझ्या मते d x upon x square plus twenty five आहे का नाही? इथं डायरेक्ट उत्तर लिहिलं बऱ्याच जणांनी, E is equal to one upon five tan inverse of x by five. अरे त्याला मार्क मिळतो का? इथं ह्या स्टेप्स आहेत त्या सोडवणं आवश्यक होतं. Integration d x upon x square plus five square, आणि मग कोणता फॉर्म्युला वापरताय तो फॉर्म्युला लिहिणं एक्झामिनरला अपेक्षित आहे. आलं का लक्षात तुमच्या? मार्क कसे तुमचे जातात ते मी सांगायला. आणि केमिस्ट्रीच्या पेपरमध्ये हे लिहायची आवश्यकता नव्हती, म्हणजे जिथं लिहायची आवश्यकता होती तिथं तुम्ही लिहित नाही, तिथं डायरेक्ट आन्सर लिहित आहे. आणि जिथं डायरेक्ट आन्सर लिहायचं आहे तिथं तुम्ही फापट पसार लिहित बसताय. खरं आहे का खोटं आहे का? काल काय काय पकडी वीस वीस मिनिटं पेपर कव्हर करून सर झाला माझा पेपर. हा, मग असं लिहिल्यावर ना वेळ लागतो हे पेपर व्हायला. मॅथमॅटिक्स प्रत्येक पेपर हा पाच मिनिटं अगोदर होतो, पाच मिनिटं पेपर आपण पूर्ण लिहिलाय का ह्याच्यासाठी वेळ असतो, लक्षात ठेवा. आणि उद्याचा म्हणजे बायोलॉजीचा सहा तारखेला होणारा पेपर हा सोपा असू शकत नाहीये. तुमच्या माहितीसाठी सांगतो, अतिशय टिपिकल पेपर असणार आहे. चार मार्काला तीन मार्काला एखाद्याच ठिकाणी तुम्हाला क्वेश्चन विचारला जाईल. आता अगोदर कसं विचारलं जात होतं चार मार्काला question? Distinguish between self pollination and cross pollination, mark चार किंवा मार्क तीन. पण आता असं विचारलं जातं तीन मार्काच्या क्वेश्चनमध्ये, write any two points for distinguishing self pollination from cross pollination, ह्याला एक मार्क. कळलं का? त्याच्यामध्ये दुसरा क्वेश्चन लगेच ऍड केला जातो, डिफाईन बडिंग.
आलं का लक्षात? आणि तिसरा प्रश्न, तिसरा प्रश्न शेवटच्या कुठल्या बी चॅप्टरमधला विचारला जाईल. लक्षात आलं का? अरे लक्षात आलं का? What is the function of S T H? म्हणजे आता असा तीन मार्काला आला का प्रश्न सांगा बरोबर. हां, एका चॅप्टरमधला आलं का इथं? नाही. एक्झामिनर असे करणार आहे. हा, तुम्हाला डायरेक्ट कुठले क्वेश्चन येणार आहेत ते मी सांगतो. दोन मार्काला येईल, तीन मार्काला येईल, चार मार्काला येईल. ते क्वेश्चन असतात फिगर्सचे. कशाचे क्वेश्चन्स असतात? फिगर्सचे. तर कोणकोणत्या फिगर्स विचारल्या जातील? अगोदर फिगर्स घ्या. डायरेक्ट तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी कोणत्या फिगर्स घ्यायच्या ते सांगतो. अगोदर फिगर्स घ्या.